तेने विना जीवा सुख नोहे. तेने विना जीवा अपराध एक. कशा करता सप्ताह, देव धर्म, गंध, माळ, वारी, परमार्थ, भजन, कीर्तन एवढ्या करता. महाराज सांगतात तेने विने जीवा सुख नव्हे. देव महाराज असल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये सुख नाही. ते मला सांगू काय करतो भगवान? ऐका ना महाराज, त्याचं आपल्यावर एवढं प्रेम आहे ना, तो आपल्याला कधीच विसरत नाही. आणि दुसरं वाक्य ऐका, आपण त्याला आठवा नका आठवू, पण तो आपल्याला विसरत नाही. आणि दुसरं वाक्य, मरण आपल्याला विसरत नाही. आता ध्यानात ठेवा, जे आपल्याला विसरत नाही, फार सुंदर कीर्तन आहे, सोपं कीर्तन आहे. जे आपल्याला विसरत नाही, किमान आपण त्यांना तरी विसरलं नाही पाहिजे, हा धर्म आहे. दो बातन को मत भूलना, जो चाहे कल्याण, एक मौत को दूजे भगवान. एक माणसानं देवाला विसरायचं नाही, दुसऱ्या माणसानं मरणाला विसरायचं नाही. का विसरायचं नाही? हे आपल्याला विसरत नाही म्हणून यांना आपण सुद्धा विसरायचं नाही. महाराज देव आपल्याला विसरला नाही म्हणून आपण म्हणूनच आज आपण कीर्तनामध्ये आहे. आता आपण त्याला विसरलो की नाही? काय म्हणणं आहे तुमचं? दोन वर्ष मंदिर बंद झालं, तुम्हाला काही त्रास झाला? या कायद्यानं फाशी घेतली कशामुळं? जर देवाचं दर्शन होत नसेल तर मा जगून का फायदा आहे? असा देवाच्या जीवावर जागणारा सुद्धा नाही म्हणला हो. हे तुमचं द्या सोडून. माणसं देवाला सहज विसरतात, पण लक्षात ठेवा तो किती कृपाळू आणि किती दयाळू आहे. तो आपल्याला विसरत नाही, म्हणूनच आज आपण आहो, म्हणून हे सगळं केलं पाहिजे. विठाल.
दुर्भाग्य काही माणसाच्या डोक्यात देवच नाही हो. असे बंगले बांधायला लागले लोक, असे घर राहतात, चहा प्यायला नेतात आम्हाला, त्याच्यानं आम्हाला कळतं निमित्त चहाच राहतं. घरी पाहायला नेत महाराज हे आपलं घर आहे, हॉल आहे, बेडरूम आहे, किचन रूम आहे, लहान्याचं आहे, मोठ्याचं आहे, सगळं दाखवतं आपल्याला. सगळं राहतं त्या घरामध्ये, पण काय नसतं? बोला ना, बोला ना, देवघर नसतं. आपण विचारावं, साहेब काय बंगला राव तुमचं, याच्यात देवघर नाही? तो म्हणला देव <laughs> तो तर आपल्या डोक्यातच नाही. इंजिनियरच्या प्लॅनिंगमध्ये काय नाही, देवघरच नाही. ऐका बरं, दुसरं वाक्य ऐका, सकाळ लोक झोप येणार नाही तुम्हाला. मी असं म्हणत असतो, आपल्या घरात कोणाला घ्यायचं आणि कोणाला काढून द्यायचं हे कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. आपल्या घरात देवाला ठेवायचं की नाही हे आपल्या हातात आहे, पण त्या घरातच आपल्याला ठेवायचं की नाही, झोपले, हे कोणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे. दुसरं वाक्य ऐका, किती लाख रुपयाची गाडी घ्यायची कोणाच्या हातात आहे? बोला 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 बोला, आपल्या हातात आहे ना? किती लाख रुपयाची गाडी घ्यायची आपल्या हातात आहे, पण त्या गाडीमध्ये जालन्याला गेला, पाचोडला गेला, आहे की नाही, परत घरापर्यंत आपल्या लेकराबाळाचं तोंड सुद्धा आपल्याला पाहू द्यायचं की नाही, कोणाच्या हातात आहे? झोपले, हे ज्याच्या हातात आहे त्याचं नाव देव आहे, लक्षात ठेवा. नाही कळत माणसाला, काही काही लोकांना या गोष्टी कळत नाही, पण सांगेल तुम्हाला महाराज, अरे वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे, त्याचं नाव देव आहे. विठाला विठाल. त्या देवापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, तो देव आपल्याला कळाला पाहिजे. पहिल्यांदा ऐका ना, जर देव तुम्हाला कळा वाटत असेल, देवाची भेट व्हावी वाटत असेल, तर या जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय कळालं पाहिजे? अभंगाची पार्श्वभूमिका आपल्याला काय कळालं पाहिजे? जर देव कळावा वाटत असेल, धर्म कळावा वाटत असेल, जग कळावं वाटत असेल आणि जगन्नाथ कळावा वाटत असेल, तर माणसाला या जगात पहिल्यांदा काय कळालं पाहिजे? ध्यानात ठेवा, जर संताशिवाय आपल्याला देव भेटू शकत नाही असं शास्त्र सांगते. काय तुम्हाला देव पाहिजे का? तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः.
तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. कितीतरी प्रमाण आहे आता. तुम्हाला देव पाहिजे का? हरी प्राप्तीशी उपाय, संताविना प्राप्ती नाही. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, मस्तक ठेंगणा करी संताच्या. संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत पद्मनाभ जो दिला, पद्मनाभ जोडिला, हा हा संत दर्शन हा लाभ, संत दर्शन हा लाभ. हा म्हणायच्या टायमाला विकोद्याचा, म्हणायच्या टायमाला गायला विकोद्याचा. लय प्रमाण आहे, लय प्रमाण आहे. ऐकताय तुम्ही? तुम्हाला देव पाहिजे का? संताशिवाय पर्याय नाही, संता विन प्राप्ती नाही. तुम्हाला देव पाहिजे का? महिला मंडळ, मदालसा महाराणी आपल्या मुलाला गोड उपदेश करत होते. मदालसेमध्ये, उठी पुत्रा जाई बाळा, तीर्थे रे हिंड, साधू आणि संत तेथे, बहु असती बाबुदंड, तया माझी आत्मज्ञानी, जो न बोले वितंड, तो तुझ गुरु करी, तो तुझ बुझविला प्रचंड. चेहरे तू तानुलिया, जाई श्री गुरु शरण. काय सुंदर उपदेश आहे. तुम्ही जागे असले तर कीर्तन कळेल तुम्हाला. मदालसा महाराणी आपल्या मुलाला सांगत होते, राजा उठ, तीर्थयात्रा कर. तीर्थयात्रा करत असताना तिथे ध्यानात ठेव, संत मंडळी भरपूर राहते. कळतंय कीर्तन काय चाललं? तीर्थाच्या ठिकाणी पैठणला, पंढरपूरला, आळंदीला हे संत राहते म्हणले. संत हे संत राहते, संताला कुठं कमी गेली? हा, आता रोडला जाऊन पाहते मी साडे अकरा वाजता, संताला कुठं कमी गेली? हे संत राहते म्हणे. पुढचं वाक्य ऐका, पण कुणाला संत म्हणू नको. मग जो न बोले वितंड, जो वितंड बोलत नाही त्याला तू गुरु कर. म्हणलं नाही का पा, काय शब्द खर्च करतात. वितंड म्हणजे काय? वितंड या शब्दाचा अर्थ आहे मोकार बोलणे. ऐकताय कीर्तन? वितंड या शब्दाचा अर्थ मोकार बोलणे. मोकार बोलणे म्हणजे काय? सूत नसणे. काय काय माणसं म्हणत नाही का हो, त्याला काय सूत आहे का हो, काही बोलत. काय काय लोक राहतात ना, काही बोलते, त्यांना भान नसतं आपल्या पुढं कोण बसेले, आपण कसं बोललं पाहिजे, कोणाची गादी आहे, है की नाही, तू नेमकी आहे तरी कोण, है की नाही, तू काय सांगतोय, हे सगळं कळलं पाहिजे. त्याला म्हणतात वितंड बोलणं. अलीकडे असा भरणालाही झाला, चोथडा झाला. एवढे लोक एवढे लोक तुम्हाला सांगतो, लोकाला सुद्धा मेळ लागा नाही याच्यात, खरं काय आणि खोटं काय, काय चाललंय. तुम्हीच नाही हो, तुमचं गाव काय घेता, अख्खा महाराष्ट्र येडा झाला. नेमकी लोकाला का का माहिती? पोटासाठी संत झाले कलित बहुत, कलित बहुत झाले कलित बहुत.
पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत,
हा बहुत.
कलित बहुत.
अलीकडे असा भरणा एवढा झाला, मेळ नाही राहिला. तुम्हाला कळलं तर बरं होईल, एका मिनिटात सांगतो, डबल सांगणार नाही. अमेरिकेचं कुत्रं भारतात आलं, भारतातल्या कुत्र्यानं पाहिलं, एक कुत्र्याची काय भानगड का त्याने एकमेकाला पाहिलं सहनच होत नाही. कुत्र्याचं म्हणतो मी, कुत्र्याचं यानं त्याला पाहिलं भुगलं समजा. कुत्रं अमेरिकेचं कुत्रं भारतात आलं, भारतातल्या कुत्र्यानं पाहिलं, अगरबत्ती छाप पाहिलो आणि ते अमेरिकेचं पुत्र कुत्रं खात्या पित्या घरचं ती दंडमचे दंडम त्याच्यावर धावून गेलं. अरे तुमच्या देशामध्ये खायला प्यायला एवढा असताना आमच्या देशात का अवतार पडला? ते अमेरिकेचं कुत्रं म्हणे, तू म्हणतो ते बरोबर आहे, आमच्याकडे खायला प्यायला भरपूर आहे म्हणला, तुमच्याकडे खायला प्यायला नाही हे मला माहिती म्हणला, पण मी याच्याकरता आलो तुमच्याकडे, आमच्याकडे सगळं चांगलं आहे, भुंकायची परवानगी नाही. तुमच्याकडे एवढं चांगलं आहे, कोणी कोणाला भुकायचं.
काहीला कळालं, काहीला सकाळ कळून जाईल. हे तुमच्याकडे आहे म्हणला म्हणून तुमच्याकडे आलो. याला म्हणतात वितंड. अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अनुभव येतोय आणि आपण ते पाहतोय आणि मला असं वाटतं त्याचे फळं सुद्धा आपण चांगल्या प्रकारे भोगतोय. विठाला विठाला. चला जाऊ द्या, जास्त विस्तार करणार नाही, तुम्ही जाणकार आहात. एका वाक्यात सांगेल तुम्हाला, कुणाला जर संताशिवाय जर देव भेटू शकत नाही ते संत आपल्याला का आले पाहिजे. आणि ऐका, संतच का का आले पाहिजे, फार सुंदर आहे मन लावून कीर्तन ऐका. संतच का का आले पाहिजे त्याचं कारण सांगतो तुम्हाला. एकदा का संत आपल्याला कळाले की तुम्हाला सगळं कळालं का? अहो संतांना सगळं कळतं. सगळं म्हणजे काय? भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, त्रिकाळ ज्ञान या जगात जर कोण असेल तर ते संत आहे. हजारो वर्षापूर्वीच सुद्धा सांगतात, पहिले कोट्याची नवते काही, चंद्र सूर्य तारा नाही. अरे पहिलं कुठाच काही नव्हतं, त्याही वेळेला आमचे संत होते. आणि पुढचं सुद्धा सांगितलं ना, ऐका कलीचे महिमान असं त्याशी रिझे जन, पापा देती अनुमोदन, करती हेळना संताची. आणि आता काय चाललं ते सुद्धा सांगितलं. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ या सगळ्या गोष्टीचं ज्ञान त्यांच्याकडे होतं. आता काय चाललं ते सुद्धा सांगितलं. आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. माँ बाप को कोई ना माने, औरत को बहुमान रे, आई रे बेईमान आई रे. ओ साधु संत को कोई ना माने.
पुढचं नाही म्हणत, एवढा काय आमचा अधिकार नाही, पण कबीर महाराज सांगतात असा एक काळ येणार होता, त्यांना माहिती होतं. मा बाप को कोई ना माने. आम्हाला लय अनुभव होतो, लोक चहा प्यायला नेतात ना, वा वा वा. ते म्हणते महाराज काहीच नव्हतं आपल्या बापाकडे, शून्य होता. हे दिसतं ना, हे सगळं मी केलं, सगळं मी केलं. आपल्या बापात काहीच नव्हतं, सगळं मी केलं. गाडी, बंगला, घोडे, जमीन जुमला काहीच नाही म्हणला, आपल्या बापात काहीच नव्हतं, मीच केलं. पुढचं नाही बोलत आता, जाऊ द्या. विठाला विठाला. फक्त एवढं ध्यानात ठेवा, त्यानं जन्माला घातलं की नाही हा, म्हणून हे सगळं झालं. जाऊ द्या. संत त्रिकाल ज्ञानी आहे, जग कळा वाटत असेल तर त्यांना पहिल्यांदा संत कळाले पाहिजे. आणि सगळ्यात अवघड आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो, लोक म्हणते जमाना सुधारला. काय म्हणते लोक? जमाना सुधारला. लोक जर सुधारले असं म्हणावा तर रोज पेपरला कान्याकोपऱ्यामध्ये कुठं ना कुठं एखादी बातमी असतेच. अमुक अमुक ठिकाणी भोंदू बाबा सापडा, कुत्रीच्या वाणी हाणला. अरे लोक सुधारले म्हणता, मग ह्या बातम्या पेपरला यायचं काय काम आहे? लक्षात आलं की नाही? याचा अर्थ अजूनही असा आहे की आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत नाही, हे मान्य करावं लागेल. घरामध्ये लहानपणामध्ये बाप म्हणत असतो आमच्या पोराला काही बोला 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 ना, आमच्या पोराला काही हा कळत नाही. थोडंसं मोठं झाल्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर ती म्हणत असते, तुम्हाला नाही कळलं? ती म्हणत असते आमच्या यांना कळतच नाही. ऐकताय? आणि म्हातारपणामध्ये पोरं म्हणते आमच्या म्हाताऱ्याला, तुम्ही बोलत राहा म्हणजे मला कळलं आहे की नाही, आमच्या म्हाताऱ्याला कळत नाही. तरुणपणात बाप म्हणतो आमच्या पोराला कळत नाही, आणि तरुणपणामध्ये ती म्हणते आमच्या ह्यांना, हे तर कळलं ना तुम्हाला, कळत नाही. हा प्रश्न शिल्लकच आहे ना. काय म्हणणं आहे तुमचं? मग कळतं तरी कधी माणसाला, कळतं तरी कधी? एकाची बायको माझ्या देखत त्याला म्हणे, महाराज यांना ना काहीच कळत नाही. ऐकताय तुम्ही? काहीच कळत नाही. त्याला असा राग आला माझ्या देखत म्हणल्यामुळं. तो म्हणला महाराज गेल्यावर मग काही म्हणले अशी चालत, त्यांच्या देखत मला म्हणली कळत नाही. ती मला वाटी लावली, ती पाहिलं का पाहिलं आमचं सोंग पाहिलं. म्हणलं काय झालं? पाहिलं ती काय म्हणली? म्हणलं मग काय म्हणली? <laughs> तुमच्या देखत मला म्हणली मला कळत नाही, तुम्हाला काय वाटतं मला कळत नाही? त्यानं मला विचारलं, बरं तुमचा काय अंदाज आहे? त्यांनी मला विचारलं पाहिजे. मी म्हणलं दादा तुम्ही काही म्हणा, तुम्हाला ना कळतच नाही. तर म्हणला काय राव महाराज, आमचा चहा प्याला आणि तुम्ही मलाच नाव ठेवता. म्हणलं मी कशाला म्हणलो, तुमची बायको म्हणली ना तुम्हाला, तुम्ही मला विचारलं ना, मग ते खरं आहे, तुम्हाला कळत नाही. तो म्हणला कसं काय, तुम्ही कसं काय म्हणू शकता? असणार किती वर्ष झाले? पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्ष झाले. आणि पंचवीस वर्षापासून तुझी बायको तुला रोज म्हणते तुला कळत नाही, तरी तुला घरात ठेवली. विठाला विठाला आ हा एवढ्या करता सांगते की माणसाला हा प्रश्न शिल्लकच आहे ना. काय काय कळायला पाहिजे आजच्या कीर्तनात ध्यान ठेवा. जग कळालं पाहिजे, देव कळाला पाहिजे, धर्म कळाला पाहिजे, आई कळाली पाहिजे, बाप कळाला पाहिजे, किमान माणूस आहोत एवढं तरी कळालं पाहिजे. ऐका ना, आपल्याला काही आचारसंहिता आहे ते तरी आपल्याला कळालं पाहिजे. आणि सगळा कळा वाटत असेल तर आपल्याला संत कळाले पाहिजे. मग महाराज संत म्हणता तरी कुणाला, कुणाला संत म्हणलं पाहिजे याचा विचार सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की ऐका, अरे या जगामध्ये जे पवित्र आहे तेच एक या जगामध्ये संत आहे. पहिल्या चरणात
पवित्र स्वारी, पवित्र स्वारी, पवित्र स्वारी, पवित्र स्वारी.
ज्यांचा आवडता देव. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये महाराज संत या पदाचा विचार सांगत असताना अत्यंत गोड आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या विचारानुसार अभंग सोडवता येत असतो, पण एक अभंगामध्ये प्रवेश करण्यासाठी काही भूमिका असतात, त्या थोडासा विस्तार मी करायचा प्रयत्न केला, थोडा जास्त झाला असेल. पण महाराज म्हणतात कुणाला पवित्र म्हणलं पाहिजे? संतांना. मग जगात पवित्र काय काय आहे? अजूनही बऱ्याच गोष्टी पवित्र आहेत की पशुमध्ये गाय पवित्र आहे, तेहतीस कोटीचे वास्तव्य त्या गायीमध्ये आहे, गाय पवित्र आहे. धातूमध्ये सोनं पवित्र आहे. महिला मंडळ झोपल्या का?
इकडं धातूमध्ये सोनं पवित्र आहे म्हणून ते घातलंच पाहिजे, भांडून नाही, हे की नाही. शक्यतो सोनं आपल्याकडं भांडूनच केलं जातं, हे की नाही. भांडून नाही, ते प्रेमानं असलं पाहिजे. सोनं पवित्र आहे, पक्ष्यांमध्ये मोर पवित्र आहे, पशुमध्ये गाय पवित्र आहे. ऐका ना, अनेक गोष्टी पवित्र आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पवित्र अजून एक गोष्ट मानल्या जाते, तिचं नाव गंगा आहे. गंगा एवढी पवित्र आहे, गंगेमध्ये जाऊन आपण स्नान केल्यानंतरच माणूस पवित्र होतो असं नाही. त्या गंगेचा महिमा वर्णन करत असताना असं म्हणतात, आपण जागेवर बसून सुद्धा नुसतं गंगा गंगा आपण
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पाप जाती भंगा, सकळ पाप जाती भंगा, सकळ पाप जाती भंगा.
है की नाही? वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा, दोष जाती भंगा. ताकद गंगेची आहे म्हणून लोक गंगेवर जातात. पुढचं कीर्तन करतो. अहो हे सगळे पवित्र माणसाला करतात, पण यांच्यात एक दोष आहे, हे दुसऱ्याला पवित्र करायच्या नादामध्ये ते स्वतः अपवित्र होतात. ऐका बरं, गंगा दुसऱ्याला पवित्र करते पण स्वतः अपवित्र होते. ध्यानात ठेवा. मग तिला देखील पवित्र होण्याकरता कुठं जावं लागतं? तर आमची गोदावरी गंगा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरण सानिध्याशी येते. तीर्थे तया ठाया येती पुनीत भावया. माऊली ज्ञानोबा जगद्गुरु तुकोबाच्या चरण सानिध्याशी इंद्रायणी माता आहे. अहो या गंगा देखील पवित्र होण्याकरता आपल्याकडे इतिहास आहे ना. भक्त पुंडलिक ज्या वेळेला काशीला जातोय बायकोच्या सांगण्यावरून, बायकोला बरोबर घेऊन, त्यावेळेला एका आश्रमामध्ये मुक्काम पडतोय. तीन काळाकुट्ट स्त्रिया आल्या, एका साधूच्या आश्रमामध्ये सेवा करतायत. काही घंट्यानंतर ज्या वेळेला निघतायत त्यावेळेला त्या तेजपुंज झालेल्या होत्या. पुंडलिकाला प्रश्न पडला, अहो आता जाताना काळ्या कुट्ट होत्या आणि आता तेजपुंज झाल्या, काय भानगड आहे? जवळ गेला आणि विचारलं, हे असं काय घडलं मला कळालं नाही. त्यांनी सांगितलं, अरे पुंडलिका, तुझ्यासारखे पापी ज्या वेळेला आमच्यामध्ये स्नान करतात त्यावेळेला आम्ही मलिन होत असतो आणि आम्हाला पवित्र होण्याकरता अशा साधू संतांच्या चरणाजवळ यावं लागतं, त्यावेळेला आम्ही पवित्र होत असतो. गंगा जमुना सरस्वती आमचं नाव आहे. जागे असेल तर कीर्तन कळेल तुम्हाला. ऐकताय कीर्तन? त्या काळामध्ये एकच पुंडलिक होता.
झोपले का काय काय माहिती. त्या काळामध्ये एकच पुंडलिक होता, आता घराघरात झाले, हे की नाही? आता घराघरात झाले. आई वडिलांची सेवा न करणारे पुंडलिकांना आई वडिलांना घराच्या बाहेर काढून दिलं होतं, त्याचा परिणाम हा सगळा घडला. ऐका, मला काय सांगायचं आहे, गंगा देखील पवित्र होण्याकरता संतांकडे जातात. ते संत एवढे पवित्र आहे, ते किती पवित्र आहे सांगू तुम्हाला. जिथं संत जन्माला येतात, अवतार घेतात ना, ते गाव पवित्र, त्यांचं कुळ पवित्र.